नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे सुरतची सर्वात मोठी कापड उत्पादन कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्ही वाचलं असेल का कशाबद्दल आपण आज बोलणार आहे, तर तुम्ही जे वाचलेलं आहे ते खरं आहे. आपण आज जॉब म्हणजे एक नोकरी किंवा business किंवा व्यवसाय हे दोन वस्तुकाविषयी आपण पर्टिक्युलर माहिती देणार आहे आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येकी व्यक्तीला असं वाटतं का आपल्याला काही ना काही करायचे, जीवनामध्ये पुढे जायचे, पैसे जास्त कमवायचे, इन्कम जास्त करायचे, ज्याच्या कारणे आपण घर घेऊ, गाडी घेऊ, आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काही ना काही तर करावा लागतो. म्हणजे आपल्याला माहीत आहे का आपल्याला पुढे जायचे, पण कशा पद्धतीने पुढे, ते थोडीशी प्रॉब्लेम होऊन जात असते. मग आपण काय करावा, कसं करावा, काय समजत नाही. म्हणून आपण जॉईन करतो एक नोकरी, साधारण नोकरी 15, 20, 25, 30 हजाराची, जशी आपल्याला मिळेल आपल्या अकॉर्डिंग ती आपण नोकरी ॲक्सेप्ट करतो आणि ती नोकरी आपण कंटिन्यू करत राहतो. धीरे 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 वेळाच्या हिशोबाने ती ते चेंजिंग्स होतात, थोडेफार सॅलरीही वाढते आपली, पण तरीसुद्धा आपला मन जो आहे ना तो आपल्याला तिथे लागत नाही. त्याचं मुख्य कारण काय आहे का आपल्याला त्याच्यापेक्षाही जास्त करायचे, पण कसं करावा, इन्कम कुठनं आणायची, किती आणायची, कशा पद्धतीने करायचं काही समजत नाहीये. नोकरी सतत करत आहे, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष नोकरी केली, जेवढी मेहनत केली तिथेच लावली, पण आपल्याला सॅलरी अगदी फिक्स आली. म्हणून कितीक लोकांनी जगात सर्वात जास्त जास्त पैसेवाले किंवा जास्त सक्सेसफुल झालेले आहेत ते म्हणजे बिझनेसवाले, आणि तो business तुम्ही सुद्धा करू शकता. कशा पद्धतीने तेही मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, की तुम्ही व्यवसाय चालू करू शकता, स्वतःच्या पायावर उभे राहू शकता, इन्कम जास्त करू शकता. तुम्हाला करायचे business, हो business करणार तरच तुमची आवक, इन्कम जास्त होणार. ऑटोमॅटिकली घरात जी वस्तुकांची गरज असते किंवा जे आपलं मनापासून काही इच्छा असते, स्वप्न असते ते पूर्ण करू शकता. पण काही वेळेस काय होतं, जॉब करता करता आपण सडनली टर्न कसा घ्यावा, कशा पद्धतीने करावं काही समजत येत नाही.
तर तुम्ही business पार्ट टाईमही करू शकता आणि फुल टाईमही करू शकता. business करायचं असेल तर मित्रांनो नक्की एक निर्णय घ्या का मला काही ना काही करायचे, पुढे जायचे, त्याच्या कारणीच तुम्ही business करू शकणार. एक निर्णय जोपर्यंत नाही घेत ना तोपर्यंत तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. निर्णय घ्या, मला स्वतःसाठी स्वतःच्या पायावर उभं राहायचे, काही ना काही करून दाखवायचे, तर तुम्ही स्वतःचा business करू शकणार. काही वेळेस असा प्रश्न येतो, business करायचे पण इन्कम जास्त पाहिजे, इन्व्हेस्टमेंट जास्त लावेल, 4-5 लाख आपल्याला दुकानाला लागेल, त्याच्यानंतर तिथे लोक काम करायला लागतील, त्यांना 10-20 हजार रुपये पगार द्यायला लागेल, आपलं जी दुकान आहे त्याला सजवाई वगैरे लागेल, मग तिथेही पैसे लागणार आहे आणि माल जिकडनं घेणार आहे तिकडेही पैसे आपले जाणार आहे. आपल्याला नॉलेजही कमी आहे, कसं करावं? पैसे सर्वात महत्त्वाची वस्तू पैसं. हे पैसे कुठनं आणावं? एवढं 3, 4, 5 करोड रुपये, लाख रुपये कुठनं आणणार आपण आणि कसं business करणार, काही समजत नाही. म्हणून आजच्या जनरेशनमध्ये लोक फक्त जॉब करत आहे. काही लोक त्याच्यामधनं पण सक्सेस झालेले आहे, ज्यांनी स्वतःचा business छोट्या पायावरही चालू केलेला आहे. जगात तुम्ही ऐकलं असेल नाव त्यांचं, धीरूभाई अंबानी, अनिल अंबानी, पंकज पटेल, हे सर्व कोण आहेत? हे बिझनेसमॅन आहे. छोट्याशा लेवलवरनं त्यांनी पुढच्या लेवलवर घेऊन गेलेले, तो आजच्या टायमामध्ये ब्रँड बनलेला आहे. पण त्यांनी सुरुवात अगदी छोट्या पायावर केलेलं होतं. तुम्ही सुद्धा घरात बसल्या बसल्या किंवा छोटासा व्यवसाय पार्ट टाइमही करू शकता, तो आहे business. मित्रांनो, फ्युचरला सिक्युअर करायचे, फ्युचरला बनवायचे तुम्हाला, तर नक्की कोणता ना कोणता एक पाऊल उचला ज्याच्याखाली तुम्ही स्वतःचा business करू शकणार. आणि business मध्ये जेवढं यश असतो ना ते कशामध्ये नाही मिळणार तुम्हाला. जे तुम्हाला आत्मना खुशी मिळणार आहे, जी तुमची खुशी असणार आहे कामाप्रत्येकी, तुम्ही कसं करायचं, असं करू आपण, तसं करू, त्या तिकडनं आपण माल घेऊ, इकडनं आपण विकू, ही अशा पद्धतीने विकू, हे आज साफ करूया, हा स्टॉक राहिलेला आहे आपण ह्याला अपडेट करूया. जी मेहनत आपण नोकरीमध्ये करतो ना त्याच्यापेक्षा कमीही तुम्ही तुमचा प्रयत्न business मध्ये केला तरीही सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकता, तो आहे business. मित्रांनो, आजच्या जनरेशनच्या हिशोबाने ऑल India मध्ये जी महाराष्ट्राची जी जनसंख्या आहे सर्वात जास्त आहे आणि आपण सुद्धा काही ना काही करून दाखवू शकतो, तो आहे business कपड्याचा. हो, कपड्याचा व्यवसाय चांगल्या पद्धतीचा व्यवसाय, अगदी छोट्याशा छोट्या अमाऊंटमध्ये तुम्ही हा business करू शकता आणि चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकता. आमची पूर्ण अनुभव आहे आणि ते अनुभव तुम्ही आमच्या खाली डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला लिंक मिळून जाणार. आमच्या चॅनलवरही तुम्हाला खूप सर्व लोक ज्यांनी घरातनं business केलेला आहे, छोट्याशा अगदी छोट्याशा पायावर business करत आहे, त्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला सुद्धा मिळून जाणार आहे.
पर्टिक्युलर मी तुम्हाला थिअरी सांगते कशा पद्धतीने आपण business करू शकतो आणि छोट्या लेवलवरनं मोठ्या लेवलवर जाऊ शकतो. तो आहे कपड्याचा व्यवसाय. पूर्णपणे सपोर्ट करत आहे Ajmera fashion, जी सुरतातली सर्वात मोठी कापड उत्पादन कंपनी. मित्रांनो, अगदी छोट्या माणसांना ज्यांना गावात गावात विकायचे, फेरी मारायचं ज्याला म्हणलं जात असतो किंवा मोटरसायकलवर आपण विक्री करत असतो, काही लोकांना जे आपण बघत असतो, पण ते लोक स्वस्तात देतात. ते कुठनं देतात स्वस्त? कधी विचार केले आपण? ते विचार करायसाठी तुम्हाला एक भेट घ्यायची अजमेरा फॅशनला, कारण की संपूर्ण गाईडनेस सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्रॉडक्ट कशी विकायची, कशा पद्धतीने विकू शकता, किती मार्जिनमध्ये सेट करू शकता, तुम्हाला जिथेही प्रॉब्लेम येणार तिथे तुम्हाला अजमेरा फॅशनचा सपोर्ट आहे. तर का नाही आपण हा business करूया. जर नोकरी करत असेल तर त्यांना मी नक्की सांगते, तुम्ही नोकरी सोडून डायरेक्टली business मध्ये येऊ नका. नोकरी करा, 2 तास काढा आणि त्याच्यामध्ये business करा. तो आहे कपड्याचा. कपड्याचा business का म्हणते ते विचार केला, कारण की आपली रोजिंदा लाईफची जी वस्तू का लागत असतात, रोटी कपडा मकान ही वस्तू आहे. कपडा ही अशी डेव्हलपमेंटवाली वस्तू आहे का नेहमी विक्री होणार. मित्रांनो, कोशिश केली तर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता. एक कहावत ऐकली असेल हिंदीची, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मित्रांनो, कोशिश करा, प्रयत्न करा, तुमचे प्रयत्नच तुम्हाला तुमच्या चांगल्या फ्युचरला घेऊन जाणार आहे. फ्युचरच्या डेव्हलपमेंट करू शकता, तो तुम्ही करू शकता business मध्ये आणि तो business राहणार आहे कपड्याचा. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातले काही प्रश्न असेल तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.